नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogsमध्ये तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी नसून मी तुमच्यासोबत व्लॉग शेअर करणार आहे. दुपारपासनंचं रुटीन संध्याकाळपर्यंतचं शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पराठ्याच्या ज्या काही बॅग्स होत्या त्या मी साठवून ठेवलेल्या आहेत आणि साबणाचं असं लिक्विड करून घेतलं आहे, तर त्या स्वच्छ धुवून घेते आणि वाळत टाकते. एक एक करून 5-7 आहेत, म्हणजे भाजीसाठी छान होतील, कारण एअरटाईट ह्या बॅग्स असतात आणि शिवाय फूड ग्रेड असतात. त्यामुळं मी आता ह्या स्वच्छ धुवून घेते. 3 धुवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हे असं काठीला मध्ये अडकवून ठेवलेले आहेत नितळण्यासाठी आणि आता राहिलेले 3 धुणार आहे. आवरून सगळं झालेलं आहे, भांडी वगैरे सगळी घासून पालती. राहिलेल्या ज्या पिशव्या होत्या ते इथं जुगाड लावून अशा मी वाळत घातलेल्या आहेत, म्हणजे हँगरला उभ्या केल्या जेणेकरून पाणी निथळून जाईल.
दुपारनंतर मी कंटिन्यू व्लॉग केला नाही, कारण मला बाहेर जायचं होतं. भाज्याही धुवून ठेवल्या होत्या, त्या आत्ता बाहेर आणून ठेवलेल्या आहेत. तर पंखा लावलेला आहे आणि पंख्याच्या हवेखाली चांगल्या भाज्या सुकतायत. आणि आत्ता वाजलेले आहे 9ला 5 मिनटं कमी आहेत. मला यायला बाहेरून खूप उशीर झालेला आहे, तर मला स्वयंपाकही करायचा आहे. इथं मला कणिक मळायची आहे, त्याच्यामुळे मी पीठ चाळते. चपात्या बनवायच्या आहेत, चपाती भाजी बनवणार आहे. यायला मला उशीर झाला बाहेरून, तर पीठ चाळून घेते आणि तुम्हाला मग दाखवते. इथं मला कणिक मळायची आहे, त्याच्यामुळे मी पीठ चाळते. चपात्या बनवायच्या आहेत, चपाती भाजी बनवणार आहे. यायला मला उशीर झाला बाहेरून. पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, पीठ चाळून घेतलेलं आहे. आता घालूया तेल, त्याच्यानंतर आता पाणी. पीठ मळून घेऊया, आधी मिक्स करूया आणि मग थोडं थोडं पाणी टाकून कणिक मळूया. कणिक आपली मळून झालेली आहे. पिठीही घेतलेली आहे लाटायला चपात्या आणि पोळपाट लाटणंही धुवून घेतले. इथं तेल काढून घेते चपात्या लाटण्यासाठी. कणिक आपली मळून झालेली आहे. पिठीही घेतलेली आहे लाटायला चपात्या आणि पोळपाट लाटणंही धुवून घेतले. इथं तेल काढून घेते चपात्या लाटण्यासाठी. आपल्या भाज्या पॅकिंग करून झालेल्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. काकडी, त्यानंतर टोमॅटो, त्याच्यानंतर गाजर, गवार, भेंडी, आणि ही राहिलेली काकडी, कोबी, त्यानंतर इथे मिरची आहे, ह्या मिरचीची देठं काढणार आहे आणि त्यानंतर मी या कॅरी बॅग ह्या बॅगमध्ये पॅक करणार आहे. आणि ही जी राहिलेली थोडी गवार आहे ती निवडून मला त्याची भाजी करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या भाज्या सगळ्या पॅकिंग झालेल्या आहेत. अशा पद्धतीने माझ्या भाज्या सगळ्या पॅकिंग झालेल्या आहेत. तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर असतील किंवा वेगळ्या पिशव्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे ह्या पिशव्या म्हणजे ह्या ज्या हे होत्या बॅग होत्या ठेवलेल्या, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पॅक करून ठेवलेल्या आहेत. चला तर मग आता ह्या मी सगळ्या फ्रीजमध्ये ठेवते. भाजी करायची आपल्याला तोंडलीची, त्यामुळे आता तोंडली चिरून घ्यायची आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर भाजीसाठी पाहिजे, तीही निवडून घेणार आहे. बाकीची कोथिंबीर मी नंतर निवडणार आहे. तर इथे चॉपिंग बोर्ड आणि सुरी आणलेली आहे. आता भाजी चिरते आणि तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने मी भाजी चिरलेली आहे. रेसिपी पूर्ण शेअर करणार नाही, आपल्या चॅनलवरती तोंडलीची भाजीची रेसिपी आहे, तुम्ही सर्च करू शकता आणि पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघू शकता. भाजी बनवायची आहे तर तेल घालते फोडणीसाठी आणि इथे भाजी चिरून ठेवलेली आहे. मोहरी, जिरे, हिंग घातले, फोडणी केली भाजीसाठी. आता ही खमंग अशी मी चांगली परतून घेणार तेलामध्ये, चांगली 5-10 मिनटं. रस करणार नाही, सुकीच बनवणार आहे आणि मग मसाले घालणार. या भाजीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे Tasty Food and vlogs, तर तुम्ही जाऊन पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघू शकता. आता झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटात गॅस बंद करणार. इकडे ठेवला आहे तवा पोळ्यासाठी आणि इथं कणिक मळून घेतली. आता मी पोळ्या करून घेते. भाजी इथं करून झालेली आहे, कोथिंबीर घालून झालेली आहे. इथं झाल्यात पोळ्या. आता मला किचन ओटा पुसायचा आहे, गॅस कट्टा आणि शेगडी पुसायची आहे.
भाजी चपाती झाली, भांडी आता घासायला टाकलेली आहेत. आता करायचं आहे जेवण. गॅस कट्टा चांगला पुसून इथं मी गॅस कट्टा पुसून घेते, कारण शेगडी आहे गरम, त्यामुळं गॅस कट्टा पहिला पुसून घेते. पहिला एकदा पुसून घेतला, आता दुसऱ्यांदा हे केलं आहे, कारण पिठानं पूर्ण गॅस कट्टा इकडं तिकडं पीठ उडलेलं असतं, त्यामुळं स्वच्छ असा गॅस कट्टा पुसून घेतलेला आहे. आणि आता मला जेवण करायचं आहे, तर काही भांडी इथं घासायला पडलेली आहेत, तर जेवण झाल्यानंतर मी गॅस पुसणार आहे. गॅस कट्टा तर पुसून झालेला आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आजचा जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि हो मंडळी, तुम्हीही या जेवण करण्यासाठी आमच्यासोबत. तोपर्यंत बाय.